भारतीय जनता पार्टीच्या प्रभावी महिला नेत्या आरतीताई देशमुख यांच्या सक्रिय नेतृत्वाखाली आज शहरातील विविध प्रभागात भव्य जनसंपर्क मोहीम राबवण्यात आली. नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार डॉक्टर अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे अक्का यांच्यासह झालेल्या या भेटीगाठींना नागरिक, महिला व तरुणांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. आरतीताई देशमुख यांनी प्रत्येक प्रभागात नागरिकांशी संवाद साधत पक्षाच्या विकास कार्यातील बांधिलकी मांडली. त्यांनी सांगितले, धामणगाव रेल्वेचा विकास, महिला सुरक्षितता, स्वच्छता, पाणी आणि रस्ते या सर्व प्राथमिक मुद्द्यांवर भाजप ठोस काम करेल. डॉक्टर अर्चना अक्का यांच्यासारखे अनुभवी नेतृत्व मिळणे हे शहराचे भाग्य आहे. शहरातील प्रमुख कार्यकर्ते धनराज पत्रे व veernayak न्यूजला यांनीही भेट देत प्रत्येकी प्रतिक्रिया दिली. धनराज पत्रे म्हणाले, आरतीताई देशमुख यांच्या नेतृत्वात प्रचाराला ज्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय ते पाहून निकालाची दिशा स्पष्ट दिसते. जनता बदल आणि विकासाला तयार आहे. यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, तरुणांचा विश्वास भाजपावर आहे. आरतीताईंचा उत्साह आणि अक्का यांचे अनुभवी नेतृत्व हे दोन्ही मिळून धामणगाव रेल्वेचा चेहरामोहरा बदलणार आहे. प्रचार दौऱ्यात महिलांचा विशेष सहभाग दिसून आला, तर स्थानिक तरुणांनीही मोठ्या संख्येने भाजपाच्या बाजूने उभे राहत मोहीम उत्साहात नेली.
आम्ही फिरत असताना सगळीकडून मिळत असलेलं प्रेम, सगळीकडून मिळत असलेला आदर, नो डाऊट तो आम्हाला मिळत असलेला आदर नाही आहे. जे कामं धामणगावात झाले आहेत, जे विकास धामणगावच्या लोकांनी अनुभवला आहे, गावातल्या लोकांना हे माहीत आहे विजन कोणाचं क्लिअर आहे. एज्युकेशन नो डाऊट मॅटर करते. इतकी हायली क्वालिफाईड कॅन्डिडेट जर धामणगावाला मिळाला आहे, जिला एक खूप छान विजन आहे, टेक्निकली जी साऊंड आहे, तिला ॲडमिनिस्ट्रेशनचा खूप मोठा अनुभव आहे, इतकी चांगली व्यक्ती, कारण धामणगाव सगळ्यांना माहीत आहे वेल एज्युकेटेड लोकांचं गाव आहे. पूर्वीपासूनच धामणगावला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणून धामणगाव ओळखल्या गेलं आहे. त्याच्यामुळे हायली क्वालिफाईड एक जो कॅन्डिडेट त्यांना मिळाला आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं, जिला एक टेक्निकल ॲडमिनिस्ट्रेशन सगळाच एक खूप जास्त अनुभव ज्या व्यक्तीला आहे, तिच्यासाठी प्रचार करताना त्रास होत नाहीये. प्रत्येकच उमेदवार, 20चे 20 उमेदवार प्रत्येकच वार्डात सगळ्यांच्या आवडते, सगळ्यांचे लोकप्रिय आहे. त्याच्यामुळे त्या वार्डात फिरतानाही प्रॉब्लेम होत नाहीये. लोक खूप छान स्वागत करत आहे. आता फक्त आपल्याला सगळ्यांच्या सोबत उभं राहायचं आहे. सगळ्यांचा विकास जर आपल्याला करून घ्यायचा आहे तर आपल्याला BJPला मतं द्यायचं आहे. हाच सगळ्यांचं च्या प्रतिक्रिया आहे. त्याच्यामुळे फार आनंद आहे. सहज प्रचार होऊन राहिला आहे आणि धामणगावात तर नो डाऊट आजपर्यंत प्रेम मिळत आलेलं आहे, मिळतच राहील हीच अपेक्षा आहे. धामणगावातल्या सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना मी एकच आवाहन करेन, धामणगावाच्या विकासासाठी एक चांगलं गाव, आधीपासूनच आपलं गाव चांगलं आहे नो डाऊट, आपल्याला जे एक कल्चर आणखी वाढवायचं आहे, धामणगावामधल्या मॅक्झिमम स्त्रियांना जे आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट करायचं आहे. या सगळ्या गोष्टींसाठी, या सगळ्या विकासाच्या सगळ्या विजन ठेवून सगळ्यांनी BJPचे सर्व उमेदवार, 20ही उमेदवार व नगराध्यक्षपदाची उमेदवार डॉक्टर सौ अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे आक्का यांना भरपूर मताने निवडून द्या, ही सर्वांना मी विनंती करते.
ताई, आपण सध्या फिरत आहात धामणगावामध्ये. 2 तारखेला नगर परिषदेचा एक निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये त्या प्रचाराकरता आपण फिरत आहे, तर आपल्याला काय लोकांची प्रतिक्रिया मिळत आहे आणि आपलं आव्हान काय राहील?
मी या गावची लेकबाळ आहे. या गावाने नेहमी प्रेम दिलाय, सगळ्या भावांनी प्रेम केलाय. धनराज भाऊ माझ्यासोबत उभे आहे, ते माझ्यावर प्रेम करते, सगळ्यांना माहिती आहे. धामणगावात नो डाऊट छानच प्रतिक्रिया आहे, छानच सगळ्यांचे रिस्पॉन्स आहे. धामणगावात नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीने एक हायली क्वालिफाईड जी व्यक्ती दिली आहे, जिला टेक्निकल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सगळ्या गोष्टींचा एक खूप चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळे लोक नो डाऊट त्या गोष्टीसाठी खूप आनंदी आहे. सगळेजण चांगलं स्वागत करत आहेत आणि मी मतदारांना सगळ्यांना तेच आवाहन करेन की जसं आजपर्यंत प्रेम करत आले आहे, भाऊंवर प्रेम केलं, प्रतापदादावर प्रेम केलं, तसंच 20ही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या डॉक्टर अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे अक्का हिच्यावरही आशीर्वादरूपी मतदान करून भरभरून प्रेम करा. धन्यवाद.